पावली आते कवीने लिहिली, इथे कविता पहिली, इथे कविता पहिली, इथे कविता पहिली. असे नांदले भोसले, सांगे वेरुळची गडी, सांगे वेरुळची गडी. पंत जोगाई तली ती, पंत जोगाई तली ती, दासो पंताची पासोडी. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. वाहे प्रवरा करपरा, तशी दुधना मांजर, तशी दुधना मांजर, तशी दुधना मांजरा. गोदे समवेत सांगे, नाते पूरणा तेरणा, नाते पूरणा तेरणा, नाते पूरणा तेरणा. जाते जनी संगे ओढे, होडे लक्ष्मीचा पती, होडे लक्ष्मीचा पती. संत नाम देवासाठी, संत नाम देवासाठी देव देऊळ फिरविती. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. तीन ज्योतिर्लिंगे इथे, तीन देवीच हे ठाण, तीन देवीच हे ठाण, तीन देवीच हे ठाण. अख्खी गंगा थड जशी, जशी सोनियाची खान, जशी सोनियाची खान, जशी सोनियाची खान. कुणी लड लाडकी, असे राजियाची राणी, असे राजियाची राणी. नको भाराभर साड्या, नको भाराभर साड्या, ना एकच पैठणी. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. करती दुनियेला दंग, ऐसे अजिंठ्याचे रंग, ऐसे अजिंठ्याचे रंग, ऐसे अजिंठ्याचे रंग. कैक उलटली वर्ष, नाही कोमेजले रंग, नाही कोमेजले रंग, नाही कोमेजले रंग. दूर दुनियेत माझ्या, माझ्या कैलासाची ख्याती, माझ्या कैलासाची ख्याती. गुरु गोविंद सिंगजी नांदेडात वसती. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची. भोळी भाबडी मानस, भोळी भाबडी मानस, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान. धन्यवाद.